नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
देशाच्या सर्वोच्च सभागृहाची सुरक्षा यंत्रणा धोक्यात का आली, याचा जाब विचारणाऱ्या विरोधी पक्षाच्या संसद व राज्यसभा सदस्यांना निलंबन केले. लोकशाहीची मुस्कटदाबी करणारी हुकुमशाही राजवट असल्याची टीका ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली. या देशातून मोदी सरकारची राजवट उलथून टाकायची असेल तर इंडिया आघाडी सक्षम झाली पाहिजे. यामध्ये काँग्रेस पक्ष मोठ्या भावाची भूमिका बजावली पाहिजे, तरच इंडियाची वज्रमूठ होईल.
एक लोकसभेची बिल्डिंग मजबूत असताना 20-25 हजार कोटी रुपये खर्च करून नवीन लोकसभा उभी केली आणि त्याचा फुगा असा फुटला, एक सुद्धा अधिवेशन झालं नाही, लोक पार्लमेंटमध्ये घुसले. महाभारतामध्ये जसं कुंती सगळ्याला न्याय देत होती, त्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे या छोट्या छोट्या पक्षांना सांभाळायचं. नसेल तुम्ही बी आहात, आम्ही बी आहात, बोंबलत बसा सगळे. इतकी भयानक परिस्थिती.
यावेळी माकपचे जिल्हा सचिव advocate M S Shaikh, Nasima Shaikh, Yusuf Shaikh, Yusuf major, Siddappa Kalshetti, Sunanda Balla, Shevanta Deshmukh, Rangappa Mareddy, Salim Mulla, Bapu Sable, Daud Shaikh, advocate Anil Vasam, Muralidhar Sunchu, Naresh Dugane, Ashok Balla, Datta Chavan आदींची प्रमुख उपस्थिती होती.